गेल्या वीस दिवसांपासून दडी मारून बसलेल्या पावसाने येवला शहरासह ग्रामीण भागात मुसळधार हजेरी लावली. शहरातील पावसामुळे शहरातील कोर्ट रोड भागासह हुडको कॉलनी भागातील रहिवाशांच्या घरांमध्ये पाणी गेल्याने अक्षरशः संसार उपयोगी वस्तू भिजून गेल्या. आलेल्या पावसाने सर्वत्र कहर केल्याचे यावेळी येवला शहरात दिसून आले. पावसामुळे मका, सोयाबीन, टोमॅटो या पिकांसह इतर शेती पिकांना जीवनदान मिळाले. याचबरोबर उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना वातावरणात गारवा निर्माण झाल्याने दिलासा मिळाला.
ते चांभारवाडीचे आहे आणि पोरं काही कमी जास्त झाले ते प्रशासन जबाबदार राहणार. आणि वर्षानुवर्ष आमच्या पर गल्लीची ही परिस्थिती आहे. इकडं कोणत्याही मेंबर असो किंवा कोणी असो लक्ष देत नाही. तरी नगरपालिकेने आणि प्रशासनाने याची जिम्मेदारी घ्यावी. रोगराई जर पसरली त्याला सर्वस्व नगरपालिका आणि प्रशासन जम जिम्मेदार राहणार आहे.
नगर पालिका को अर्जी दी थी इससे पहले ये गली के बारे में?
नाही नाही, अर्ज दिले, फोटो पाठवले त्यांना, तरी ही परिस्थिती वर्षानुवर्ष ही परिस्थिती आहे. गल्लीची काही सुधारणा होत नाही.
माझं नाव संगीता साबळे आहे. हे चांभारवाडा म्हणजे साबळे वस्ती आहे, पण आता चांभारवाडा वाडा म्हणून सगळ्यांना ओळखतात. या चांभारवाड्याची आज परिस्थिती पाहून घ्या तुम्ही व्यवस्थित. आणि इथले जे कोणी इथं याला येतात ना नुसते इलेक्शनच्या वेळेस येतात, म्हणतात दोनशे घ्या, शंभर घ्या, पाचशे घ्या, तेवढं करून फक्त निघून जाते. या अशा आमची हालत आहे. घरात इथं इथंच काय सगळ्या घरात पाणी आमच्या, आम्हाला उठायला जागा नाही, बसायला जागा नाही. कधीच आमची दक्षता हे लोक घेत नाही. तर आमच्या काहीतरी प्रशासनाने काहीतरी काळजी करावी आणि या गोष्टीचा काहीतरी निर्णय लावा, नाही तर मग आम्ही ना उपोषणाला बसू.
आज या ठिकाणी काही काही मित्रांनी मला फोन केलेला आहे. इथे रोहिदास महाराजांना मानणारा समाज आहे, बाबासाहेब आंबेडकर यांना मा मानणारा समाज आहे, दोन मे मोठे संतांना मानणारा समाज आहे. हे गोरगरीब लोक आहे, यांना इथे जायला किती तकलीफ आहे. तुम्ही प- कॅमेऱ्यामधून याला शूट करा. इथे पाणी पार घरापर्यंत गेलेले आहे, यांचे भांडे कोंडे बाहेर निघून गेलेले, यांच्या जे जे- जीवनात ते वस्तू आहे, जे खाण्यापिण्याची वस्तू आहे ते वाहून गेलेली आहे. प्रशासनचा एक एक टक्का बी इकडे लक्ष नाही आहे. हे गोरगरीब लोक रोज खाणारे, रोज मजदुरी करणारे, यांच्याकडे कोण लक्ष देणार? मी भविष्यात दोन दिवसात जर ही समस्या सॉल्व्ह नाही झाली, इथे डेंग्यू सास पसरण्याची शक्यता आहे. हे हे साप विंचू इकडे निघू राहिले, यांचं एकदा येणं जाणं बंद झालेलं आहे, लाईट राहत नाही. इथे दरवर्षी आंबेडकर बाबा जयंती साजरी होती, तिथे पाणी पा किती भरलेलं आहे. मी प्रशासनाला, सी ओ साहेबाला आणि खास करून नगरपालिकाला एक कडकडीची विनंती करतो आणि त्यांना वॉर्निंग पण देतो, जर दोन दिवसात ही गल्लीची समस्या सॉल्व्ह नाही झाली, हे सगळे लोकांना मी घेऊन नगरपालिका समोर बसणार आणि हे याच्यामध्ये जितका कचरा भरलेला आहे, जितकी हे घाण आहे, ते ते पण आम्ही तिथे नेऊन टाकणार आहे. माझी विनंती आहे, दोन दिवसात हे प्र हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन तिथे पुकारणार.